एखाद्या आरोपीला जर पाठपुरावा भेटला तर तो समोरच्या व्यक्तीला त्रास करायला सुरुवात करतो. याचं जिवंत उदाहरण मात्र बीडच्या कारागृहामध्ये पाहायला भेटलं. ते म्हणजे सुदर्शन घुलेने महादेव गीतेला जेलमध्ये मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तो म्हणाले की तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे वाचलात, बाहेर भेटला असता तर संतोष देशमुखापेक्षा वाईट हाल केले असते, अशी धमकी सुदर्शन घुले याने महादेव गीतेला जेलमध्ये मारहाण दरम्यान दिली, अशी माहिती महादेव गीते यांची पत्नी मीरा गीते यांनी दिली आहे. बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी महादेव गीते यांची पत्नी मीरा गीते यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची बीडमध्ये भेट घेतली. यावेळी त्यांनी जेलमधील घटनेविषयी माहिती पोलीस अधीक्षकांना दिली. पोलीस अधीक्षकांनी जेल प्रशासनाकडे पाठ पाठपुरावा करण्याच्या सूचना देखील केल्या आहेत, अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान जेलमधील मारहाण ही वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच झाली, तसंच तीन दिवसापासून त्याची प्लॅनिंग सुरू होती. अगदी या मारहाणीत लाट्या काट्या देखील वापरल्या असल्याचा आरोप मीरा गीते यांनी केला आहे.